मोठ्या शहरातील गलेलठ्ठ पगाराची नोकरी न करता एक उच्चशिक्षित तरुण शिक्षण झाल्यावर जिल्ह्यात आपल्या गावाकडे परतला आणि आवड असलेल्या रोपट्याच्या दुनियेत रमला. त्याने स्वतःची रोपवाटिका तयार केली. त्याने स्वतः रोजगार मिळवून अनेक बेरोजगार तरुणांना रोजगार देऊन महिन्याला हजारोंचे उत्पन्न मिळवतोय. SHEGAON येथील प्रतीक गोरे यांनी BSc microbiology Fergusson college येथे शिक्षण पूर्ण करून मुंबई व पुणे येथे चांगल्या पगाराची नोकरी न करता लॉकडाऊनमध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू केला. सर्वप्रथम त्याने SHEGAONमध्ये एक सहकारी सोबत घेऊन चारचाकी वाहन दुरुस्तीचे एक गॅरेज सुरू केले. त्या गॅरेजच्या बाजूला जोडधंदा म्हणून नर्सरी सुरू केली. प्रतीकला लहानपणापासून रोपांमध्ये आवड निर्माण झाली होती. त्यामुळे नोकरी सोडून तो या व्यवसायाकडे वळला. त्यांनी सुरुवातीला गार्डन मेंटेनन्सची कामे करायला सुरुवात केली. त्यामध्ये प्रतीकच्या लक्षात आले की आपल्या 100 किलोमीटर परिसरात लहान निरनिराळे व विविध प्रकारचे रोपटे मिळत नाहीत. मग त्याने गार्डन मेंटेनन्स सोबत पुणे येथून रोपटे विकत आणून SHEGAONमध्ये विक्री सुरू केली. रेडीमेड झाडांची विक्री करत असताना प्रतीकला सुचले की आपण जर लहान झाडे आणून त्यावर प्रक्रिया करून मोठे करायचे आणि नंतर विकायचे, त्यामुळे गावातील बेरोजगार तरुणांना रोजगारही मिळेल आणि आपल्यालाही दोन पैसे शिल्लक उरतील. तसाच प्रयोग त्याने सुरू केला. बाहेरून आणलेली लहान रोपटे मोठी करून त्याची विक्री सुरू केली. जवळपास 200 जातीचे झाडे या रोपवाटिकेत आहेत. नोकरी न करता व्यवसाय सुरू केल्याचे त्याचे मानसिक समाधान वाटत असल्याचे प्रतीक सांगतो. आज प्रतीकच्या या राजतिलक नर्सरीतून आजूबाजूच्या तालुक्यातील व्यापारी देखील मोठ्या प्रमाणात झाडे विकत नेतात आणि दिवसेंदिवस झाडांची मागणी वाढत असल्याने ही रोपवाटिका वाढविण्यासाठी प्रतीक मेहनत घेतोय. रोपवाटिका फुलविण्यासाठी प्रतीकला त्याची लहान बहीणही आपले डॉक्टरीचे शिक्षण करून होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे प्रतीक सांगतो. स्वतःच्या विकासासोबत स्वतःच्या कुटुंबासोबत शक्य होईल तेवढ्या बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा आणि हेच या देशाच्या विकासाचं गमक असेल असंच प्रतीकच्या मार्गावरून वाटत आहे. प्रतीकचा हा व्यवसाय अनेक बेरोजगार तरुणांना प्रेरणादायी असाच आहे.
माझं शिक्षण BSc microbiology झालं आहे फर्ग्युसन कॉलेज पुण्यामधनं. मी ॲक्च्युली लॉकडाऊन लागल्यापासून जेव्हा करोना आपल्या भारतामध्ये आला तेव्हा माझी आर्थिक परिस्थिती वगैरे खूप ढासळली होती. काही कामं नव्हते, काही नाही, काय करावं सुचत नव्हतं. तर मी एक नर्सरी म्हणून हा एक व्यवसाय निवडला. तर आज मी नर्सरी माझ्या गॅरेजला लागूनच मी नर्सरी सुरू केलेली आहे. आज विविध प्रकारचे माझ्या इथे Indoor plants, outdoor plants मी आणलेले आहेत. आम्हाला अपेक्षा नव्हती की एवढं याचे सेल आउट होईल. माझी एक गाडी आणलेली आहे, त्यातला अर्धा माल हा माझा 5च दिवसामध्ये गेलेला आहे. तर माझं तरुणांना एकच सांगणं आहे की नोकरीच्या मागे न लागता तुम्ही पण असे व्यवसाय जर केले तर तुम्ही पण फायद्यात राहसाल. आज माझी आर्थिक परिस्थिती पण सुधरत आहे. मला अपेक्षा नव्हती एवढे इन्कम यातून निघत आहे. तरी तरुणांनी असे वेगवेगळे व्यवसाय करावे.
Vidarbha news bureau, Shegaon.